जय शिवराय. फडणवीस साहेब, आम्ही येतोय मुंबईला, आमची व्यवस्था करा आता तुम्हीच, कारण तुम्ही मी आधीच फक्त पाच हजार लोकांची आझाद मैदानाला परवानगी दिलेली, मग आम्ही इतर मराठ्यांची व्यवस्था काय करावी? आता तुमचेच मंत्री आम्हीच निवडून दिलेले आहेत, आमच्याच जीवावर तुमची सत्ता भोगताय. सत्ता कुणाच्या जीवावर भोगतायत तुम्ही? मराठ्यांच्या जीवावरच तुम्ही सत्ता भोगतायत ना. मग महाराष्ट्रातले जेवढे मंत्री वगैरे असतील, जेवढे आमदार असतील, यांच्या बंगल्यासमोर आम्ही आता जाऊ. आता यांच्या बंगल्यासमोर जाऊन यांनीच आमची राया खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था करावी आता. आणि आता तुम्ही एक मुद्दा जो मांडतायत, तुमची जी समिती उपसमिती, ती समिती तुम्ही आमच्यासाठी नेमलेली का तुम आमच्यावर विरोध करण्यासाठी नेमलेली आहे तुम्ही ती समिती? ते म्हणजे आम्हाला विश्वाससुद्धा वाटत नाही ते आम्हाला न्याय देतील बुवा. तुमची बाजू घेऊन बोलू राहिले, आमच्या विरोधात ते बोलू राहिले आणि ते काय आम्हाला न्याय देतील? आणि घडी घडी उठलं सुटलं की ते दहा टक्के दहा टक्के यांनी टिकवलं नाही, त्यांनी टिकवलं नाही, हे यांनी हे केलं आणि त्यांनी हे केलं. हा धंदा आता बंद करा तुम्ही. तुम्ही काय करू शकतात मराठ्यासाठी ते सांगा. नुसते मराठ्यांची दिशाभूल करू नका. आणि ते दहा टक्के आम्ही मागितलं होतं का? आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील तुमच्याकडे आले होते का आम्हाला दहा टक्के आरक्षण द्या? हे कोणी मागितलं होतं तुम्हाला? तुम्ही दिलेलं आहे ते. ते काय करायचं आणि काय नाही करते तुम्ही तुम्ही स्वतः घ्या ते दहा टक्के, पण आम्हाला ओबीसी मधूनच मराठा आरक्षण पाहिजे, याच्यासाठी आमचा लढा आहे. ते बंद करा आता, आम्ही विनंती करतो तुम्हाला. ते आता घडी घडी तो चाया आता तुमचा बंद करा. या सरकारने टिकवले नाही, त्या सरकारने टिकवले नाही, हे गेले नाही, ते गेले नाही. आता आम्ही येतोय, आम आमची व्यवस्था तुम्हाला करावं लागेल, तुमच्या मंत्र्यांना आमची व्यवस्था करावं लागेल. कुठं जायचं आम्ही, कुठं राहायचं आम्ही, काय करायचं आम्ही? आम्ही गणपती पाहायला सुद्धा येतोय. आम्हाला बघायचंय गेट ऑफ इंडिया कसा आहे, आम्हाला बघायचंय मंत्रालय कसं आहे, आम्हाला बघायचंय समुद्र कसा आहे. याच्यासाठी आम्ही मुंबईला येतोय. नुसतं आंदोलनासाठी नाही येते आम्ही, सगळं आम्हाला बघायचंय मुंबईमध्ये, त्याच्यासाठी आम्ही मुंबईला येतोय. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. तुम्हाला काय करायचंय पोलिसांना पुढं नि नि काय बोलले होते तुम्ही, निपात म्हणजे काय करणार आहेत तुम्ही? आम्हाला मारून टाकणार आहेत. आम्ही मरायलाही तयार आहेत आता, पण आरक्षण घेणार तर ओबीसी मधूनच आम्ही आरक्षण घेणार आहेत. तुम्हाला जे करायचे, तुमचे पोलीस बांधव असतील, कोण असतील, काय असतील, सगळ्यांना तुमची जी ताकद असेल ना, केंद्रातली ताकद वापरा तुम्ही. तुम्हाला काय करायचंय आम्हाला ते करून टाका तुम्ही. कारण आम्ही असंही इतका वर्ष आम्ही संघर्ष, आम्हालाही कळतंय ना, आमच्या लेकरा बाळांसाठी आम्हाला न्याय घ्यायचा आहे ना तुमच्याकडून. लेकरं बाळा आम्ही किती दिवस आम्ही संघर्ष करायचा? आमचं वय संपत आलेलं आहे. आमच्या लेकरा बाळांनी काय केलं हो? किती दिवस आम्ही हे करायचं, किती दिवस आम्ही संघर्ष करायचा?
हा विचार आमचा नाही, आमच्या लेकरा बाळांसाठी आम्ही विचार करून आम्ही मुंबईत येतोय. मी ठणकावून सांगतोय फडणवीस साहेब, मी ठणकावून सांगतोय की आम्ही आमच्या लेकरांच्या हक्कासाठी मुंबईत येतोय आणि तेही आरक्षण घेण्यासाठीच आम्ही मुंबईला येतोय. आता माफी नाही. एक वेळेस केला तुम्ही आंतरवालीत प्रयोग, पण आता तुम्ही तो प्रयोग करू शकत नाही. खूप झालं तुमचं. माझा मराठा बांधव खूप वर्षापासून झगडतोय, फाशा घेतायत तो फाशा घेतायत. काही मायबाप आपल्या लेकरांच्या शिक्षणासाठी फाशा घेत आहेत, तुम्हाला कळत नाही. इतिहास वाचा मराठ्यांचा, अटके पार इतिहास वाचा. मराठा उरून पुरून निघेल, झुकणार नाही मराठा. ही मराठ्याची खासियत आहे. त्यासाठी लवकरात लवकर मुंबईत घुसण्याच्या आधी मराठा आरक्षण द्या, एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करतोय. जय शिवराय.